नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच की nhm राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांनाच्या नियमित पदावरील समावेशन करण्यासंदर्भात समिती गठीत करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमित पदावरील समावेशन करण्यासंदर्भात समिती गठीत करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे काही राज्यातील कार्यरत असलेले जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या नियमित पदावरील समावेशन करण्यासंदर्भात समिती गठीत करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता nhm अकरा पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक पाचशे एकसष्ट ऑब्लिक nhm ई चौदा बावीस तीनशे पंचवीस असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे की आत्ताचा आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची सविस्तर अपडेट आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय क्रमांक बैठक अठ्ठावीस तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चारशे चाळीस ऑब्लिक आरोग्य सात दिनांक चौदा तीन दोन हजार पंच चोवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय क्रमांक nhm अकरा पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चारशे पंचावन्न ऑब्लिक nhm दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर मित्रांनो, आपण हे जे काही आहे ते संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचे सार्वजनिक आरोग्य तसेच ग्रामविकास विभागातील मंजूर समकक्ष पदांवर सेवा समायोजन करण्याबाबत दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे सुधारित शासन निर्णय संदर्भ क्रमांक दोन अन्वये निर्गमित करण्यात आलेले आहे आलेला आहे. संदर्भ क्रमांक दोन अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयात मुद्दा क्रमांक सात मध्ये माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदांवरील समायोजनाकरिता निश निकष ठरविण्यासाठी मुख्य सचिव maharashtra राज्य यांच्या अध्यक्षतेखाली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यास मान्यता प्राप्त झाली आहे. सदर मान्यतेच्या अनुषंगाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांच्या समायोजनाकरिता निकष ठरविण्यासाठी मुख्य सचिव maharashtra राज्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्या करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली, ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाने घेतलेला घेतलेल्या निर्णयानुसार व संदर्भ क्रमांक दोन अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदांवरील समायोजनाकरिता निकष ठरविण्यासाठी मुख्य सचिव maharashtra राज्य यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे आंतरविभागीय समिती स्थापन करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आरोग्य राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत म्हणजेच की nhm अंतर्गत जे काही कार्यरत असलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्यापैकी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जे काही दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेले जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या समायोजनाबद्दलचा जो काही जी आर आहे परत चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार मान्यताही देण्यात आलेली आहे आणि त्यानुसारच राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे काही कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहे यांचे जे काही नियमित पदांवर समायोजन करण्याचे जे काही निकष आहे ते ठरविण्यासाठीच आता मुख्य सचिव maharashtra राज्य यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे जी काही आहे ती समिती गठीत करण्यात येणार आहे. नेमकी ती त्यामध्ये कुठले कुठले सदस्य असणार आहे ते आता आपण समोर पाहूयात. या दिलेल्या तक्त्यामध्ये आपण पाहू शकता की एकूण नऊ जणांची समिती असणार आहे. यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता अधिकाऱ्याचे पदनाम पाहू शकता आणि या ठिकाणी त्यांचे जे काही पदनाम आहे म्हणजे की अध्यक्ष आहे, सदस्य आहे, सचिव आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये सर्वात पहिले जे काय आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता की मुख्य सचिव maharashtra राज्य हे या ठिकाणी यांचे हे या ठिकाणी या समितीचे अध्यक्ष हे असणार आहे. त्यानंतर अप्पर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग सेवा हे या ठिकाणी या समितीचे सदस्य असणार आहेत. त्यानंतर अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर प्रधान सचिव विधी व न्याय विभाग हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर प्रधान सचिव ग्राम विकास विभाग हे या ठिकाणी सचिव सदस्य असणार आहे.
सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग हेही या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर संचालक आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई हेही या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर उपसचिव राष्ट्रीय आरोग्य अभियान हे या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहेत. अशी एकूण ही नऊ जणांची समिती या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच की चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा दोन शून्य दोन पाच एक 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 सात एक सात एक एक शून्य आठ नऊ शून्य एक सात असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर आपल्याला ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट दिसत आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथे आपण दररोज येणारे जे काही अपडेटेड जी आर आहेत ते सर्वचे सर्व जी आर त्या ठिकाणी अपलोड एक करत असतो. तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि याआधीच्याही जे काही पी डी एफ आहेत जी आरच्या त्या सर्वच्या सर्व विभागाच्या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, नवीन नवीन जी आर ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.